नमस्कार, मी डॉक्टर ईशा. डॉक्टर Isha's Paletteमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागे पण मी एकदा लिव्हरवर व्हिडिओ जेव्हा बनवला होता ना, तेव्हा मी सांगितलं होतं की कोबी ही लिव्हरमध्ये म्हणजे लिव्हरसाठी उपयुक्त असे काही काही भाज्या किंवा रोजच्या आहारातल्या गोष्टी मी सांगितल्या होत्या की ज्या लिव्हरसाठी उपयुक्त आहेत. त्यात एक हळद आहे, दुसरं आहे कोबी, फ्लॉवर वगैरे, ते पण सांगितलं होतं मी. तर येस, तर कोबी ज्याला पत्ता कोबी असं म्हणतात, तर पत्ता कोबीचे अनोखे गुणधर्म आहेत बरं का. तर बऱ्याच वेळा त्याला आजकाल काय झालेलं आहे की खूप सारी जी केमिकलयुक्त केमिकल्सची जी काही फवारणी केली जाते आणि त्यामुळे जी काही शेती केली जाते की यिल्डिंग चांगलं व्हावं ॲग्रिकल्चरचं म्हणून ते जास्त प्रमाणामध्ये जे काही वापरलं आणि त्यामुळे कीड वगैरे लागू नये म्हणून, तर ती रासायनिक खतांमुळे तयार झालेली ती कोबी आणि मग त्यामुळे मग ती खाऊ नये वगैरे असं बऱ्याच वेळा मत सांगितलं जातं. पण ह्या निसर्गाने कुठलीच गोष्ट ही निरुपयोगी बनवलेली नाही आहे. प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी औषधी तत्व आहेच. आयुर्वेदाचं तर असं एक वचन आहे की असं एकही गोष्ट नाही आहे ह्या भूतलावरची की जी औषधी नाही आहे. म्हणजे प्रत्येकाचे काही ना काहीतरी गुणधर्म आहेत, ते तुम्हाला माहीत पाहिजे, म्हणजे तुम्हाला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल हे महत्त्वाचं. पण त्यामुळे अर्थातच कोबी ही जर निसर्गामध्ये तयार होतीये तर ती पण काही इतकीही वाईट नाही आहे. तिला वाईट आपण त्या रासायनिक फवारणीमुळे बनवलं आहे. अदरवाईज जर खरंच ऑर्गॅनिक तुम्हाला गॅरंटेड असेल की याच्यामध्ये ऑर्गॅनिक खतं वापरले आहेत किंवा सेंद्रिय खतं आणि कुठल्याही प्रकारे रसायनांची फवारणी केली नसेल तर ह्या कोबीचा अतिशय उत्कृष्ट उपयोग होतो. कोबीचा च्या ताज्या पानांचा म्हणजे न म्हणजे कच्च्या पानांचा जर तुम्ही रस 50 ml सकाळी उपाशीपोटी घेतलात आणि जर सकाळी उपाशीपोटी नाही जमलं किंवा जास्त थंडी किंवा सर्दीची तुमची प्रकृती असेल की सारखी सर्दी होते, तर अशा वेळेस दुपारी जरी तुम्ही तो घेतला तरीसुद्धा अनेक रोगांमध्ये तो उपयुक्त आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे की थकवा येणे, म्हातारपणी होणारी सांधेदुखी, त्याच्यामध्ये तो अतिशय उपयुक्त आहे. अशक्तपणा, नंतर मज्जातंतूंमध्ये येणारा जो कमजोरपणा आहे म्हणजे मज्जातंतूंचे विकार असे आपण ज्याला म्हणू शकतो, त्याच्यामध्ये सुद्धा उपयोगी आहे. डोळ्यांची दुर्बलता म्हणजे डोळ्यांची शक्ती कमी होणे, त्याच्यामुळे नजर कमी होणे, दृष्टी कमी होणे, ह्या सगळ्यांमध्ये सुद्धा ह्या कोबीच्या पानांचा रस उपयोगी आहे. आणि मोठ्या आतड्यांमधल्या ज्या जखमा असतात त्यासुद्धा भरून यायला त्यांच्यासाठी सुद्धा हा कोबीच्या पानांचा रस अतिशय उत्कृष्ट काम करतो.
जर तुम्हाला खात्री असेल तर तुम्ही तो म्हणजे रासायनिक नसलेला किंवा फवारणी नसलेली म्हणजे सेंद्रिय कोबी जर तुम्हाला मिळाली तर अतिशय उत्तम. आणि अगदीच वाटलं तर तुम्ही गरम पाण्याने ते पानं जी आहेत ती पहिल्यांदा धुवून घ्या स्वच्छ आणि मग त्याचा रस घेऊन तुम्ही रस करून त्याचा घेऊ शकतात. अतिशय सुंदर काम करतं, कारण मी तुम्हाला मागे पण सांगितलं की लिव्हरला उत्तेजना देणारं किंवा लिव्हरसाठी उपयुक्त असणारे घटक या कोबी आणि फ्लॉवर या भाज्यांमध्ये आहेत. असेच वेगवेगळे छोटे छोटे उपाय घेऊन, सोपे उपाय घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.